मी इयत्ता चौथीचा वर्ग घेतला होता. मला मुले खूप हुशार वाटली. मुलांनी खूप मस्ती केली, इकडून तिकडून उड्या मारत होत्या. मला तुम्ही शिक्षक बनण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. मी इयत्ता सहावीचा वर्ग घेतला होता. मला इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आवडला. सहावीचे मुले हुशारही आहेत. मी सांगितले त्याप्रमाणे त्यांनी अभ्यासही केला, म्हणून मला सहावीचा वर्ग आवडला.
मी इयत्ता दुसरीचा वर्ग घेतला होता. हॅलो, तिसरीचा वर्ग घेतला होता. मला इयत्ता तिसरीचा वर्ग आवडला, कारण त्यांनी मी दिलेला अभ्याससुद्धा केला, म्हणून मला इयत्ता तिसरीचा वर्ग आवडला.
मी इयत्ता दुसरीचा वर्ग घेतलेला, मला खूप आवडला. मी सांगलेले तसे अभ्यास केले.
इयत्ता सातवीचा वर्ग घेतलेला. मी इयत्ता पाचवीचा वर्ग घेतलेला. पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सर्व अभ्यास केला, मजा केली, मस्ती केली. आम्ही गाणे बोललो, कविता बोललो. मला पाचवीचा वर्ग खूप आवडला.
मी इयत्ता पहिलीचा वर्ग घेतला होता. पहिलीच्या वर्गात अंश खूप मस्ती करत होता.
मी इयत्ता सातवीचा वर्ग घेतला होता. सातवीच्या वर्गाने मी अभ्यास दिल्याप्रमाणे अभ्यासही केला, फक्त मल्हारच मस्ती करत होता.
पहिलीची मुले अभ्यासही करत होती, पण मस्तीही करत होती. मला पहिलीचा वर्ग आवडला.
मी शिपाई काका होतो. हॅलो, मी शिपाई काका होतो. मला शिपाई काका बनून खूप मजा आली. मला पाचवीच्या वर्गात खूप मस्ती चालू होती, ते मला खूप आवडले.
हे मला खूप आवडले.
मला सत्यम सर हे खूप आवडतात. यांनी खूप शिकवले आम्हाला. आम्ही ते सांगत होतो ते ते शिकवले. प्रणय काका, विघ्नेश काका हे आम्हाला जोक सांगत होते.
आशिष सर खूप आवडले. त्यांनी दिल्याप्रमाणे अभ्यास 1 ते 20
1 ते 20 इंग्लिश अंक लिहायला सांगितले, भागाकार गुणाकार सोडवायला सांगितले. मी ते सर्व सोडवले. आम्ही खूप खेळही घेतले. आम्हाला विघ्नेश काका आणि प्रणय काका खूप आवडले. त्यांनी आमच्या वर्गात मधोमध येऊन फेऱ्या खूप मारल्या. कौशल्या मॅडम शिकवत होत्या. कौशल्या मॅडमने आम्हाला आधी गणित शिकवली आणि शुद्धलेखन लिहायला सांगितलं. कौशल्या मॅडमने आमचे खेळ सुद्धा घेतले. आम्ही गाण्यांच्या भेंडी खेळत होतो, मुले वर्सेस मुली. कौशल्या मॅडमने फळा आणि फुलांची नावे लिहायला सांगितली होती. कौशल्या मॅडम मला खूप आवडल्या. सरांनी घेतलेला होता. त्यांनी खूप छान शिकवले. विघ्नेश काका, प्रणय काका हे नाचून दाखवित होते आणि दाखवित होते, जोक सुद्धा सांगत होते.
तिचा वर्ग सत्यम सरांनी घेतला होता. सत्यम सर खूप छान शिकवत होते. मधून मधून खेळ सुद्धा घेत होते. गाण्यांच्या भेंड्या, फळाफुलांची नावे, गाड्यांची नावे हे सुद्धा लिहायला सांगत होते. मधून मधून इंग्लिशचे शब्द लिहायला पण सांगत होते. अभ्यास नाही केला तर कान पकडायला सुद्धा सांगत होते. मस्ती केली तर मारायचे आणि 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 अभ्यास केला तर शाबासकी द्यायचे.
मला कौशल्या मॅडम होत्या. आम्हाला छान शिकवलं. आम्हाला आलं नाही की आम्हाला शिकवायच्या. भागाकार दिला, गुणाकार दिला, चांगलं शिकवलं. कौशल्या मॅडम आम्हाला आवडल्या.
सत्यम सरांनी घेतला होता. त्यांनी मस्ती केली तर खूप सारे धपाटे दिले व कानही पकडायला लावले. फळ्यावर देवांची नावे, गाड्यांची नावे, वेगवेगळ्या प्रकारांची नावे लिहायला दिली. मधून मधून पुस्तकातही बघायला सांगितले. सर्वात आधी त्यांनी आम्हाला हिंदीचे शिकवले, मग इंग्लिश आणि मराठी शिकवले. आम्हाला सत्यम सर खूप आवडले. प्रणय काका व विघ्नेश काका मधून मधून फेऱ्या मारत होते. प्रणय काका उलटे सुलटे नाचत होते आणि गोल गोल फिरत होते, जोकही सांगत होते. आम्हाला प्रणय काका खूप आवडले. विघ्नेश काका नुसते ओरडा देत होते. आम्हाला विघ्नेश काका खूप आवडले. अरे, आज आपण आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला आपले सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
तसेच आजच्या कार्यक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून काम पाहिले त्यांचे मी आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांनी गुलाबपुष्प उपलब्ध करून दिले त्या विद्यार्थ्यांचेही मी आभार मानते व या ठिकाणी हा शिक्षक दिनाचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.